लोहपुरुष भारताचे शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त संपूर्ण देश राष्ट्रीय एकता दिवस साजरा करत असताना धारणी शहरात उत्सवाचं वातावरण आहे. धारणी पोलीस स्टेशन अंतर्गत ठाणेदार अवतारसिंग चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली एक भारत श्रेष्ठ भारत या थीमवर आधारित वॉक फॉर युनिटी या भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी 7 वाजल्यापासून धारणीचा जयस्तंभ चौक अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी आणि शेकडो नागरिकांच्या उपस्थितीनं दुमदुमून गेला आहे. एकतेचा हा जागर काय आहे, धारणीच्या रस्त्यांवर काय उत्साह दिसत आहे, पाहूया या विशेष वृत्तांतामध्ये. धारणी शहरात राष्ट्रीय एकता दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त धारणी पोलीस स्टेशन अंतर्गत ठाणेदार अवतारसिंग चव्हाण यांच्या पुढाकाराने वॉक फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आले. सकाळी 7 वाजता जयस्तंभ चौकात सुरू झालेल्या या कार्यक्रमात धारणी तहसीलदार प्रदीप शेवाळे, पोलीस अधिकारी, कर्मचारी, प्रशासकीय अधिकारी, शिक्षक, विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते आणि शेकडो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एक भारत श्रेष्ठ भारत या संकल्पनेवर आधारित ही रॅली जयस्तंभ चौकातून बस स्टेशनपर्यंत काढण्यात आली. या रॅली दरम्यान लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयघोषांनी संपूर्ण धारणी शहर दुमदुमून गेलेत. एकीकडे शिस्तबद्ध पोलीस दल तर दुसरीकडे उत्साही विद्यार्थी आणि नागरिक यांचा सहभाग राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देत होता. या भव्य आयोजन आणि नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या योगदानाला धारणी शहराने एक अनोखी मानवंदना दिली.